नमस्कार मित्रांनो, मी रणजित पाटील आणि तुम्ही पाहताय ranjitpatilofficial हे youtube चॅनल. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आपल्याला माहीत असेल की अहमदाबाद जे प्लेन क्रॅश झालं त्याची जी जखम होती, एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून आपल्या मनावरती जी जखम होती ती जखम ताजी असतानाच पुण्यामध्ये एक मोठी दुर्घटना घडली. बातमी कानावर आली आणि काळजाचा ठोका चुकला. तर बातमी अशी होती की पुण्यामध्ये maval तालुक्यामध्ये कुंडमळा नावाचं एक प्रेक्षणीय ठिकाण आहे, जे जिथे आपले हे फिरायला वगैरे जातात, पर्यावरणासाठी चांगलं आहे आणि लोक जातात, निसर्गरम्य ठिकाण आहे, संडे विकेंड साजरे करायला जातात. आणि काल संडेच होता आणि काल संडे असल्यामुळे आणि त्यात प्लस फादर्स डे असल्यामुळे बरेचसे पर्यटक आपल्या गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील घेऊन कुंडमळ्यामध्ये फिरायला गेले होते. आणि जवळपास पन्नास ते पंचावन्न पर्यटक जो कुंडमळ्यामध्ये जो इंद्रायणी नदीवरचा एक ब्रिज आहे, जो पूल आहे, जो जीर्ण झालेला पूल होता, सरकारकडे नवीन पुलाची मागणी देखील करण्यात आली होती आणि सरकारतर्फे नवीन पुलाची मागणी मान्य देखील करण्यात आली होती आणि नवीन पुलासाठी जवळजवळ आठ कोटी रुपये मंजूर देखील करण्यात आले होते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पूल कोसळला त्यावेळेस पुलावरती ओव्हरवेट होतं, कारण तो पादचारी पूल होता आणि पादचारी पूल असताना लोक त्याच्यावरून आपापल्या बाईक्स असतील, मोटरसायकल्स म्हणजे टू व्हीलर घेऊन त्याच्यावरती जात होते आणि एकाच टायमिंगला जवळजवळ पन्नास पंचावन्न लोक त्या ठिकाणी आल्यामुळे जीर्ण झालेला पूल कोसळला आणि कोसळलेल्या पुलामुळे तिथे जीवितहानी देखील झाली. आता हाती आलेल्या वृत्तानुसार जवळपास त्याच्यामध्ये चार जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं असून एनडीआरएफची टीम आणि तिथले जे स्थानिक आमदार आहेत सुनील शेळके हे देखील तिथे व्यवस्थित संपूर्ण परिस्थितीवरती नियंत्रण ठेवून आहेत. मुख्यमंत्र्यांनी असेल किंवा उपमुख्यमंत्री असतील या लोकांनी सुद्धा आपापल्या संवेदना मृत कुटुंबियाच्या प्रती व्यक्त केलेल्या असून सर्वांनी जवळजवळ राजकीय क्षेत्रातून किंवा सामाजिक क्षेत्रातून सर्वांनी हळहळ व्यक्त केली आहे. आपले जे अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील यांनी देखील या गोष्टीचं ट्विट करून हळहळ व्यक्त केलेली आहे. पण अशा प्रकारच्या घटना आणि पुन्हा एकदा हा प्रकार घडल्यामुळे ब्रिज कोसळून किंवा पूल कोसळून जे जीवितहानी झाली, तसेच जुने ब्रिज जेवढे आहेत, जुने पूल जेवढे आहेत महाराष्ट्रामध्ये सर्वच पुलाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आणि सर्वांचं असंच म्हणणं आहे की या पुलांचा जो पूल तीस वर्षाखालचा होता, जीर्ण झालेला पूल होता, जीर्ण झालेल्या पुलावरून काल अशा प्रकारची दुर्घटना घडली आणि कित्येक जणांना आपले प्राण गमवावे लागले आणि अजूनही मिसिंग लोक आहेत. एनडीआरएफची टीम काल रात्रीपर्यंत शोध मोहीम सुरू होती, पण अंधार पडल्यामुळे, पुरेसा प्रकाश नसल्यामुळे एनडीआरएफच्या टीमला शोधकार्य थांबवावं लागलं आणि ते शोधकार्य आज सकाळी मॉर्निंगपासून सुरू देखील करण्यात आलं आहे आणि जी लोक वाहून गेलेत त्यांचा शोध एनडीआरएफची टीम घेत आहे. सांगायचा मुद्दा एवढा की pune पुण्यामध्ये असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जुने ब्रिज आहेत त्या संपूर्ण जुन्या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट हे गव्हर्नमेंटने केलं पाहिजे, वेळोवेळी त्या पुलाची तपासणी केली पाहिजे, कारण की अशा प्रकारच्या घटना कुठेही होऊ नये, अशा प्रकारच्या अप्रिय घटना कुठेही घडू नयेत म्हणून सरकारने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर जेही नागरिक विकेंड असेल किंवा सुट्टीच्या दिवशी फिरायला जातात, विशेषतः धबधबे असतील, सीज पॉईंट असतील, <clears throat> समुद्रकिनारे असतील, अशा ठिकाणी सेल्फी घेण्याचा जो मोह आहे तो कुठेतरी आवरता घेतला पाहिजे. कारण मृत्यू कधी कुणाला कुठे कसा गाठेल काहीच सांगता येत नाही. कारण पिक्चरमधलं एक प्रसिद्ध म्हण आहे, मौत से किसकी यारी है, आज मेरी तो कल तेरी बारी है. अशाच प्रकारच्या घटना जर घडत राहिल्या तर निश्चित प्रकारे आपण एक भारतीय म्हणून, एक महाराष्ट्र म्हणून आपल्या मनाला संवेदना होतील, दुःख होईल. आणि हे दुःख जर आपल्याला नको असेल तर प्रत्येकाने आपापली काळजी घेतली पाहिजे आणि सरकारने देखील अशा जीर्ण झालेल्या पुलांची काळजी वेळोवेळी स्ट्रक्चरल ऑडिटद्वारे घेतली पाहिजे. तर झाला विषय असा की पुण्यामध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी जी घटना घडली, ज्या घटनेमध्ये पुण्यामधील पिंपरी चिंचवडचे रहिवासी असलेले रोहित माने वय वर्ष तीस, त्यांची पत्नी आणि त्यांचा एक सहा वर्षाचा मुलगा विहान. काल तुम्ही बघितलं असेल की न्यूजमध्ये वेगवेगळ्या प्रकारे दाखवत होते की त्यांची जी रोहित माने याची जी सासू होती ती रडत होती अक्षरशः न्यूजवाल्यांच्या माईकवरती बोलताना, त्यांचे बाईट्स न्यूजवाले घेत होते. पण तेव्हा असं त्यांना सांगण्यात येत नव्हती, कारण एक ठोस माहिती सरकारकडे देखील अवेलेबल नव्हती की किती जण मेलेत आणि नेमकी कोणाकोणाच्या डेड बॉडी रिकव्हर करण्यात आलेत. परंतु ज्यावेळेस ते कळलं की तीस वर्षाचा रोहित माने आणि त्याचा सहा वर्षाचा मुलगा विहान ते तुटलेल्या ब्रिजच्या खाली आल्याने त्या दोघांचाही त्याच्यामध्ये एक मृत्यू झाला. या प्रकरणामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे. आणि तशीच विहानची आई म्हणजे रोहित माने यांची पत्नी ब्रिजच्या दुसऱ्या बाजूला फेकले गेल्यामुळे त्यांचा जीव वाचला असून त्यांच्या हाताला एक फ्रॅक्चर झाला असं देखील सांगण्यात येत आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच की प्रेक्षकांनी म्हणजे जेही लोक असतील, जे फिरायला जाणारे असतील, त्या लोकांनी आपापली काळजी घेतली पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. शासनाकडे या गोष्टीचा वारंवार पुरावा देखील आणि विरोधी पक्षाने देखील या गोष्टीवरती हळहळ व्यक्त केली आहे. अशा प्रकारच्या घटना कुठेही घडू नयेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि याच्यामध्ये जे मृत झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.